नमस्कार मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आणि आपल्याला बालपणीच्या जगात घेऊन जाणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझी शाळा. मंडळी, शाळेत असताना तुम्ही सुद्धा लिहिला होता का हो माझी शाळा हा निबंध? नक्कीच लिहिला असेल. मग चला तर त्या वहीच्या पानावरती लिहिलेल्या निबंधाला आज प्रत्यक्षात अनुभवूया. माझी शाळा. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उमराठ नंबर तीन. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले उमराठ गाव. उमराठ गावच्या कोंडवीवाडी या सुंदर अशा ठिकाणी माझी छोटीशी शाळा वसलेली आहे. शाळेच्या समोरच खेळण्यासाठी मोठे पटांगण आहे. शाळेच्या आवारात अनेक प्रकारची झाडे झुडपे आहेत. जशी आमची शाळा भरते त्याचप्रमाणे या झाडांवर सुद्धा पक्ष्यांची शाळा भरते. सकाळी शाळेत आल्यावर आम्ही शाळेची साफसफाई करतो. नंतर हातपाय धुवून प्रार्थनेला बसतो. प्रार्थना, समूहगीत, पसायदान, पंचांग, सुविचार, म्हणी, वाक्प्रचार असे अनेक विषय आम्हाला दिवसाच्या सुरुवातीला शिकवले जाते. आई वडिलांनंतर आमचे दुसरे गुरु म्हणजे आमचे गुरुजी. आई वडिलांप्रमाणेच आमच्यावर त्यांची माया. शाळेत खूप काही शिकवतात, छान छान गोष्टी, गाणी, कविता. दिवस अगदी संपूच नाही असं वाटतं. मग मित्रमैत्रिणींसोबत खेळणं, त्यात आमचे गुरुजी वेगवेगळे खेळ घेऊन येतात, पण त्यात पण अभ्यासच असतो बरं का. म्हणजे नकाशातील देश शोधा, म्हणी पूर्ण करा, यमक शब्द असे अनेक खेळ आम्ही खेळतो आणि कसा दिवस संपतो ते समजतच नाही. असं वाटतं उद्याचा दिवस कधी उजळतोय आणि मी परत शाळेत कधी येतोय. अशी आहे माझी शाळा. नाही नाही, नुसती शाळा नव्हे तर माझी मराठी शाळा. तर मंडळी, आज जो काय मी इथे उभा आहे ना ते याच माझ्या मराठी शाळेमुळेच. तर मंडळी, यावर्षी माझ्या शाळेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच अनुषंगाने आमच्या शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी सुवर्ण महोत्सव साजरा करायचं ठरवलं आहे. आता हा सुवर्ण महोत्सव साजरा कसा करायचा? तर मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण दुर्गम भागात शिक्षण घेतलं आहे. शिक्षणातील काही गोष्टींपासून आपण वंचित राहिलो. शहरी भागातील मुलांना अत्याधुनिक शिक्षण साहित्य, शिक्षण पद्धती यांचा लाभ मिळतो. आपल्या खेड्यापाड्यातील मुलांना काही या गोष्टींपासून वंचित राहतात. भविष्यातील त्यांच्या करिअरच्या वाटा काही अंशी धूसर होऊन जातात. हे हे आपणास नक्कीच ठाऊक आहे. आपण येत्या चार मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उमराठ नंबर तीन या शाळेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करणार आहोत.
शाळेला काही वस्तूंची आवश्यकता आहे, तरी या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे निमित्त साधून आपण त्या वस्तू द्यायच्या ठरवल्या आहेत आणि हेच आप सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचं औचित्य. कोणताही वायफळ खर्च न करता शाळेला गरजेच्या वस्तू उपलब्ध करून द्यायच्या. आणि हो मंडळी, तुम्हाला पण जर का मदत करायची असेल तर खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आपल्या मदतीबद्दल आम्ही ऋणी राहू. धन्यवाद.